नमस्कार, मी सुनील कातारे. आज आपण नवी मुंबई तळोजा फेज टू मध्ये आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी आठवडे बाजारवर सक्त कारवाई करा अशी मागणी करण्यात आली होती. अगदी त्याच अनुषंगाने आपण आज बातचीत करणार आहोत. तळोजा फेज टू मध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आठवडे बाजाराच्याने नागरिकांना त्रास होताना दिसतोय आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे अ, बाजार बसवण्यात आलेला आहे. अ, रहदारी वाढलेली आहे. जर इथं अपघात झाला तर या ठिकाणून जाताना देखील पोलीस प्रशासन किंवा इतर कोणत्याही प्रशासनाला आणखीन वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. आता पनवेल महानगरपालिका आणि या इतर कोणतं प्रशासन या सगळ्या गोष्टींवर काय कारवाई करणार आहे हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेला कंप्लेंट केल्यानंतर पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी अमर पाटील यांच्या निर्देशनाखाली ही सगळी कारवाई आता सुरू झालेली आहे. Maharashtra news छत्तीस the public news twenty four याच्या माध्यमातून पाठपुरावा केला नसताना या ठिकाणी पुढे आपल्याला जी माहिती समोर आली आहे, पनवेल महानगरपालिकेचे अ, कारवाई करणारे आलेले अधिकाऱ्यांसोबत आपण संपर्क करणार आहोत. नेमकी काय भावना आहे, ही सगळी जी रहदारी अचानक का आली इथे आणि याच्या मागचं नेमकं समीकरण काय, अशा अनेक गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता प- पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत, कारवाई करताना दिसत आहेत. हॅलो, मैं सर से बात किया हूँ, सर ने अपने पास टीम में दिया. आज मी तुम्हाला कॉल केलेला, पत्रकार सुनील कातारे. ही सगळी कारवाई चालली आहे. नेमका अचानक हा सगळा जमाव झाला.
अचानक अचानक हा
अगदी अगदी मला मी त्यामुळे अचानक हा बाजार भरला गेला.
हा
एकंदरीत पाहायला गेलं रस्त्यावर अतिशय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झाली होती.
बरोबर आहे.
तुम्ही अ, कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात, काय भावना आहे? आमदार प्रशांत ठाकूर सरांनी अ, हिवाळी अधिवेशनामध्ये आठवडे बाजार संदर्भात सक्त कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत.
हा येस, बरोबर आहे.
अगदी त्याच अनुषंगाने इथं मोठ्या प्रमाणात गर्दी देखील तुम्ही पाहिली असेल, काय भावना आहे?
येस सर, माझी टीम इथं, मी स्वतः दहा पर्यंत इथे राऊंड मारत होतो कंप्लीट, तेव्हा काहीही नव्हतं. मी सकाळी सहा दहा वाजून इथं वर्क म्हणजे ऑफिसला होतो. त्यानंतर मी माझी पूर्ण टीम इथं उभं होतो. टीम माझी राऊंडसाठी जरा एक दहा मिनिटाची बाहेर गेली फक्त. राऊंड दहा मिनिटं जात नाही, हे बाहेरून जमा झालं, गाड्यावर जमा केल्या आणि इथं मार्केट लागले गेलेलं आहे.
हे
आता मी कारवाई करणार, जर मला कारवाई करायचं आहे बस.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
गर्दी कमी करा प्लीज.
या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी कारवाई करण्यासाठी फेज टू मध्ये आलेले आहेत. पाहायला गेलं तर काही वेळापूर्वी पनवेल महानगरपालिकेच्या अ, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि बा- बाजार करणारे व्यावसायिक असतात. सर, तुम्ही काय बोलणार, क्या बोलना चाहेंगे ये आठवडे बाजार पे?
ये वीकली मार्केट है, ऑलरेडी सिडको ने जमीन दिया हुआ है, उसमें एटलीस्ट गवर्नमेंट ने बिठाना चाहिए. वो जमीन पे भी नहीं बिठा रहा है, रोड पे भी नहीं बैठने दे रहा है. ये तो राइट नहीं है ना.
बराबर.
इसके खिलाफ ना स्पीकर को ही कंप्लेन लिखना चाहिए, गवर्नमेंट को, सुप्रीम कोर्ट को, लोकायुक्त को, सबको लिखना चाहिए कि जब सिडको ने
अच्छा सर, लेकिन आज अभी अभी कितना बजा है सर? ये टाइम है, मार्केट का टाइम रहता है स्पेसिफिक. एक मिनट, एक मिनट, एक मिनट. आपको क्या लगता है इसका प्रॉपर नियोजन नहीं हो रहा है क्या?
मार्क, मार्केट का
क्या लगता है आपको?
हाँ, नहीं हो रहा है, क्योंकि अगर मार्केट का टाइम अगर शाम को बैठने का है तो शाम तक ये लोग किसी को नहीं बैठने दे रहे. म्युनिसिपालिटी का काम है ना बताना कि कहाँ पे उनको जमीन मिला, वहां जाके बैठो. क्यों नहीं बोल रहा है म्युनिसिपालिटी वो बात?
ये वीडियो प्रशासन, ये वीडियो सिडको प्रशासन या इधर ये सब देख रहे हैं, तो आपका निवेदन क्या रहेगा?
मैं ऑलरेडी कमिश्नर सर को बोला हूं कि जब आपको प्लॉट मिल गया है उसमें आदमी को बिठाइए, आपका वो आठवड़ा बाजार का खत्म ही हो जाएगा बात. चलो वीकली, लेकिन उसी प्लॉट पे बिठा दीजिए, किसी को टेंशन नहीं होगा. वो बोले हाँ लेकिन प्लॉट छोटा है, लेकिन छोटा तो छोटा, तुम बिठाना तो स्टार्ट करो पहले.
बराबर
क्यों नहीं बैठ रहा है वो? वो छोड़ के रोज खाली उठाने के लिए देखा जा रहा है, क्यों? किसको पैसा खाना है ये वाला?
बराबर. अहम समस्या है यहाँ पे. अभी रास्ते का काम भी, अच्छे रास्ते थे वो भी खुदाई चालू हुई है.
देखिए अभी इन लोगों का प्लानिंग तो पहले से कुछ क्या रहता है भगवान जाने, कि इनको जब भी जो भी पाइपलाइन डालना है, केबल डालना है, वो तो रोड बनने के बाद इनको सब याद आता है.
हम्म. हाँ.